नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मुंबईच्या गाडीवरती मिळणारा कुरकुरीत असा भजीपाव कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. मुंबईमध्ये वडापाव नंतर सगळ्यात जास्त खाल्ला जाणारा भजीपाव आणि भजीपावबरोबर मिळणारी हिरवी चटणी आज आपण इथे बनवून घेणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये वडापाव नंतर सगळ्यात जास्त पसंती मुंबईमध्ये कशाला असेल तर अगदी सगळ्यांच्या खिशाला परवडेल असा बटाट्याची भजी आणि पाव अगदी आंबट गोड चटणी आणि तिखट चटणी लावून बनवला जातो किंवा तो खाल्ला जातो. तर आज आपण अगदी त्याच पद्धतीने इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी बटाटा भजी बनवताना शक्यतो बटाटे हे गोल घ्यायचे किंवा असे लंबकुळे जे असतात ते घ्यायचे, म्हणजे त्याच्या चकल्या ज्या असतात त्या व्यवस्थित आपल्याला पाडता येतात. वरची साल काढून झाली की पाच एक मिनिट आपल्याला बटाटे पाण्यामध्ये ठेवायचे, नंतर ते धुवून घ्यायचे आणि सुरीने आपल्याला इथे चकल्या पाडून घ्यायच्या. आता इथे सुरीने चकल्या का पाडायच्या तर जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, तर मिडियम अशा बटाट्याच्या चकल्या इथे पाडून घ्यायच्या आणि धुवून पाण्यामध्ये आपल्याला साधारणतः पंधरा वीस मिनटं तशाच ठेवायच्या. तर इथे झाले आपले बटाट्याच्या चकल्या पाडून पाण्यामध्ये आपण ठेवून घेतलेल्या. त्यानंतर ना हिरवी चटणी आपण इथे बनवून घेणार आहे. आलं लसूण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर ना चवीप्रमाणे मीठ, थोडंसं हिंग आणि चिंचेची चटणी घालून भरपूर अशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. त्यानंतर ना अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी वतायचं आणि एकदम बारीक अशी आपल्याला चटणीची पेस्ट इथे करून घ्यायची. तर इथे झाली आपली हिरवीगार अशी हिरवी चटणी, जी मुंबईमध्ये तुम्ही जर खाल्ला असेल तर भजीपाव आणि वडापावला आतमधनं लावली जाते, ती चटणी आपण इथे बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ना इथे आपण पीठ भजी भज्यांसाठी खलून घेणार आहे. तर कुरकुरीत अशी भजी आपल्याला होण्यासाठी इथे मी ओवा घेतलेला आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, थोडंसं चिमूटभर आपल्याला यामध्ये हळद घालायची. हळद मात्र आपल्याला इथे जास्त अजिबात नाही घालायची किंवा नाही घातली तरी चालेल. आणि इथे आपण सोडा न घालता पापडखार जो असतो तो पापडखार आपल्याला इथे चिमूटभर घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, पाणी यामध्ये वतायचं आणि थोडंसं वरनं आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं. लिंबामुळे भज्यांना चव खूप छान येते. दुसरी गोष्ट म्हणजे भजी तेलकट अजिबात होत नाही आणि पापडखारामुळे भजी कुरकुरीत होतात आणि खूप वेळ ती कुरकुरीतपणा त्यामध्ये टिकून राहतो. तेल अजिबात पीत नाही किंवा तेल अजिबात सोसलं जात नाही. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून बेसन पीठ चमच्याने तुम्ही खलून घेऊ शकता किंवा हाताने, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हे पीठ खलून घ्यायचं. बटाटा भजी बनवताना लक्षात ठेवायचं एक गोष्ट, पीठ जे आहे ना ते जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. अगदी आपण वडापावला जसं पीठ खलून घेतो ना तसंच ते खलून घ्यायचं आणि पंधरा मिनटं आपल्याला ते तसंच साईडला झाकून ठेवायचं. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याची भजी बनवताना शक्यतो बटाटा डायरेक्ट पाण्यातला काढून पिठामध्ये घालायचा नाही, तर पाण्यातला काढून अगदीच तो असा थोडासा सुकायला पसरून ठेवायचा किंवा कॉटनच्या कपड्यावरती त्याला जरासा स्टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यामधलं पाणी जे असतं ते उडून जातं. पीठ आपल्या इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे. कडकडीत असं एक चमचा तेल घालून परत पीठ आपल्याला चांगलं खलून घ्यायचं. हिरव्या मिरच्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत तोंडी लावण्यासाठी आणि त्यानंतर ना आपल्याला इथे भजी तळून घ्यायची. बटाट्याच्या चकल्या सुकून घेतल्यामुळे काय होतं, जे पिठाचं कोटिंग असतं ना ते व्यवस्थित परफेक्ट असं बटाट्याच्या चकलीवरती बसतं आणि एक कोटिंग चांगलं असं प्लेन असं कोटिंग येतं, ओबडधोबड कोटिंग अजिबात दिसत नाही. गॅस मी इथे मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरती भजी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, भजी तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुरकुरीतपणा जो असतो तो सगळ्यात जास्त आपल्याला इथे येतो. आता इथे चकल्या पण अगदीच पातळ पण नाही केलेल्या आणि जाड पण नाही केलेल्या, मीडियम केल्यामुळे अशा पटकनी त्या इथे तेलामध्ये शिजल्या पण जातात. तर इथे बघू शकता कलर खूप छान आलेला आहे, कुरकुरीतपणा आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तेलकट अजिबात झालेले नाही आणि भजी वाकडी तिकडी अजिबात झालेली नाही किंवा झाली नाही किंवा ओबडधोबडसुद्धा झालेली नाही. अगदी भजीचे भजीपावच्या गाडीवरती ज्या पद्धतीने मिळतात हॉटेलमध्ये तशीच अगदी आपली कुरकुरीत झालेली आहे, टम फुगली गेलेली आहे आणि तेलकट अजिबात झालेली नाही. तर इथे झाली आपली भजी बनवून तयार झालेली. त्यानंतर ना आपण इथे काय करणार आहे, आता भजीपाव बनवून घेणार आहे. जसा आपला वडापाव असतो अगदी त्याच पद्धतीने इथे भजीपाव बनवून घेणार आहे. मुंबईमध्ये जर तुम्ही कधी गेला असाल किंवा असाल तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, भजीपाव हा सगळ्यांच्या आवडीचा वडापाव इतकाच तो चविष्ट लागतो आणि तितकीच खायलासुद्धा त्याला गर्दी असते आणि सगळ्यांना परवडेल असा भजीपाव असतो. तर इथे हिरवी चटणी लावून घेतलेली, चिंचेची गोड आंबट चटणी प्रत्येकाकडे असते किंवा विकतचीसुद्धा किंवा घरीसुद्धा आपण इथे बनवलेली असते. पावाला लावून घ्यायची, त्यामध्ये भजी ठेवायची आणि भरून मस्त खायला घ्यायची. हिरवी मिरची, हिरवी चटणी, मस्त पाऊस पडतोय आणि चहाबरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता.